शिष्यवृत्तीधारक इयत्ता पाचवी आणि आठवी पात्र विद्यार्थ्यांच्या गुणगौरव समारंभाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माननीय श्री राजभाऊ राऊत साहेब, या विभागाचे माननीय शिक्षण उपसंचालक माननीय डॉक्टर गणपतराव मोरे साहेब, आमचे मित्र मिरगणे साहेब, या ठिकाणी उपस्थित सतपाल साहेब, बनसोडे साहेब आणि या संस्थेची संस्थेचे संस्थापक आमचे मार्गदर्शक आदरणीय नलोडे साहेब. मी प्रथम या शाळेचं जे यश आहे, आत्ता साहेबांनी प्रस्ताविकामध्ये सांगितलं की एकशे तीस विद्यार्थी इयत्ता पाचवी आणि आठवीच्या शिष्यवृत्तीमध्ये पात्र झालेले आहेत. मित्रांनो, त्या ठिकाणी राज्याची संस्था आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद आणि त्या ठिकाणी आम्ही काम करतो. तर एकशे तीस विद्यार्थी येणं हे तसं इतिहासात नोंद घेण्यासारखं काम आहे, ऐतिहासिक काम आहे. आम्ही मी अठरा वर्ष प्राथमिक शिक्षक म्हणून काम केलं, दोन हजार अकरा साली गट शिक्षणाधिकारी म्हणून काम केलं आणि आता म्हणजे शिक्षणाधिकारी इक्वल पोस्टवर काम करतो. साहेबांनी सांगितलं की एक विद्यार्थी जर आला तर संपूर्ण गाव डोक्यावर घेऊन नाचतं आणि विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी मिरवणूक काढली जाते. आज या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला एवढा अभिमान वाटतो की परीक्षा परिषदेमध्ये काम करताना की ही परीक्षा अतिशय प्रामाणिकपणे पारदर्शकपणे पार पडली जाते आणि त्याच्यामध्ये पात्र होणं, इयत्ता पाचवीची पाच मुलं आणि इयत्ता आठवीची सात मुलं राज्याच्या पन्नास पैकी येणं हे एवढं सोपं काम नाही. आणि त्यामुळं या शाळेमध्ये शिकवणारे जे शिक्षक आहेत, पा-, पालक आहेत आणि संस्थापक आहेत, या सर्वांचं परीक्षा परिषदेच्या वतीनं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आत्ताच्या ह्या गोष्टी सांगितल्या की खरोखरच साहेब की आम्हाला त्या ठिकाणी पाचवी आठवी आम्ही ज्या वेळेला सुरुवातीला ज्या वेळेला शिक्षण घेत होतो त्यावेळेला माहीत नव्हतं, परंतु आजची परिस्थिती आपण पाहिली, जगाच्या मार्केटमध्ये आज स्पर्धा परीक्षा आपण बघतो, यू पी एस सी असेल, एम पी एस सी असेल, शिपायाची जरी नोकरी असेल तरी त्या ठिकाणी त्याला स्पर्धा परीक्षा आहे आणि परीक्षेमार्फतच त्याची निवड होते. आणि त्यामुळं सुरुवातीपासून या विद्यालयामध्ये स्पर्धा परीक्षेचं वातावरण आहे आणि त्यामुळं भविष्य काळामध्ये साहेबांचं जे स्वप्न होत आहे की ह्या शाळेतून अनेक विद्यार्थी चांगल्या पदावर काम करावेत. दुसरी एक या ठिकाणी मनापासून एक अपेक्षा व्यक्त करतो की अनेक क्षेत्रात साहेबांनी की आम्हाला त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. माढा तालुक्यामध्ये ज्या वेळेला साहेब होते त्यावेळेला माढा तालुक्याची गुणवत्ता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नंबरला होती. एवढं चांगलं काम त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये केलेलं आहे. त्यामुळे विद्यार्थी कसे घडवायचे याच्या बाबतीत साहेबांना मार्गदर्शन करण्याची कुणालाही आवश्यकता नाही असं मला वाटतं. त्यामुळं ते असताना शिक्षक आहेत आणि त्यामुळं या ठिकाणच्या शाळेमध्ये भविष्यकाळामध्ये अनेक क्षेत्र विद्यार्थ्यांच्या पुढे आहेत. कला, कार्यानुभव, क्रीडा. आपण पाहिलं की बारावी अनुत्तीर्ण असलेला सचिन तेंडुलकर आपल्याला माहित आहे की भारतरत्न मिळतो आणि जगातील सर्वात श्रीमंत क्रिकेटपटू होऊ शकतो. पी टी उषा, फक्त एकच गुण होता की ज्याच्याकडे धावणे. म्हणजे अशा अनेक गुण आहेत की ज्याच्यामध्ये या ठिकाणी या शाळेमध्ये काम चालू आहे की क्रीडा असेल, त्याच्यानंतर विज्ञान असेल, की आपण पाहतो की आज म्हणजे संशोधन क्षेत्र हे सगळ्यात महत्त्वाचं क्षेत्र आहे की आपण माहित आहे की ज्या देशामध्ये संशोधनावर जास्त लक्ष दिलं जातं त्या देशाचा विकास आणि तो देश जगावर राज्य करतो. आणि ह्या बाबतीमध्ये देखील साहेबांचं काम या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी जास्त न बोलता वेळ झालेला आहे. जे पात्र विद्यार्थी आहेत पाचवी आणि आठवीचे शिष्यवृत्तीचे, त्या सर्वांचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनापासून अभिनंदन करतो. या ठिकाणी आम्हाला बोलावलं, आमचा मान सन्मान केला, त्याबद्दल सर्वांचं ऋण व्यक्त करतो. आणि या शाळेसाठी भविष्यकाळामध्ये अतिशय चांगले विद्यार्थी यातून बाहेर पडतील. आता साहेबांनी सांगितलंय अकरा बारावीसाठी नीट आणि जेईची तयारी या ठिकाणी जर झाली तर निश्चितपणे ग्रामीण भागातील मुलं पुढं डॉक्टर, मेडिकल आणि इंजिनियर किंवा अनेक क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी विकास करतील. या ठिकाणी अशा प्रकारची इच्छा व्यक्त करतो. जसं पाचवी आठवीचा पॅटर्न आपण निर्माण केला तसा जेई आणि नीटचा देखील पॅटर्न निर्माण निश्चितपणे होईल अशा प्रकारची इच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.